बुलढाणा उपनगराध्यक्षपदी शिवसेनेचे गजेंद्र दांदडे यांची बिनविरोध निवड. बुलढाणा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख गजेंद्र शालिग्राम दांदडे यांची, तर स्वीकृत सदस्य म्हणून मोहन पऱ्हाड, सुनील सपकाळ व उदय देशपांडे यांची बिनविरोध निवड पार पडली आहे. आज 13 जानेवारीला बुलढाणा नगरपालिकेत ही निवड प्रक्रिया बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बुलढाणा नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा पूजा संजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी नगरपालिकेचे गटनेते कुणाल संजय गायकवाड हे प्रामुख्याने उपस्थित होते. नगरपालिकेच्या सभागृहात शांततापूर्ण व उत्साही वातावरणात ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गजेंद्र दांदडे तसेच स्वीकृत सदस्य म्हणून निवड झालेल्या मोहन पऱ्हाड, सुनील सपकाळ व उदय देशपांडे यांच्यासह निवडून आलेल्या सर्व नगरसेवक तसेच नवनियुक्त शिवसेना शहर प्रमुख सुनील जाधव यांचा सत्कार करण्यात आला. नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे, सर्व नगरसेवक, शिवसेना व युवा सेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक तसेच नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड प्रक्रिया पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत शहरात भव्य मिरवणूक काढत जल्लोष साजरा केला.